उदयोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. बोल अंबे माते की जय, बोल अंबे माते की जय, बोल अंबे माते की जय. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज सगळ्यात महत्वाची माहिती घेऊन आलेली आहे की नवरात्रीमध्ये कन्यापूजन कसं करावं. आमची कन्या तयार होऊन बसलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सांगणार आहे की नवरात्रीमध्ये कन्यापूजन कसं करावं. शारदीय नवरात्र उत्सवमध्ये घटस्थापना हे सगळ्यात महत्वाचे आहे आणि कन्यापूजन, कन्याभोजन हा नवरात्रीचा प्राण मानला जातो. खूप महत्व आहे कन्यापूजनाला. आता सगळ्यात महत्वाचं, कन्यापूजन केलंच पाहिजे का? तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल, तुम्ही अखंड दीप लावणार असाल किंवा नसाल, तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करणार असाल किंवा नसाल, पण हो, तुम्ही कन्यापूजन आवर्जून करा. आता कन्यापूजन करताना आपल्याला ज्या कन्या पाहिजे असत्या तर त्या 1 वर्षापासून ते अगदी 9 ते 10 वर्षापर्यंत आपल्याला कन्यांची निवड करायची आहे. कारण अर्थात आजकाल मासिक धर्म फार लवकर येतो, मग त्याच्यामुळे 1 ते 10 वर्षाच्या आतील कन्यांना तुम्ही घेऊ शकता. थोडक्यात काय, जिला मासिक धर्म येत नाही तिचं आपल्याला आधी माया आधी शक्ती म्हणून तिचा आपला मान सन्मान करायचा असतो आणि ती तिची यथाशक्ती पूजा करायची असते. तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते, आपण संसारिक माणसाला देवाकडनं खूप अपेक्षा असतात आणि आपली एक खूप दिवसाची इच्छा आहे. समजा लग्न होत नाही, मुलं बाळ होत नाही, अजूनही त्याच कमेंटचं की ताई दुर्गा सप्तशतीचे किती पाठ करावे लग्न होण्यासाठी, तर तुम्ही 14 पाठ 28 पाठ संपुटीत लावून करायचे असतात, तुम्हाला माहिती आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर तुमच्या मनातली इच्छा जर आई भगवतीकडनं पूर्ण करून घ्यायची असेल तर ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्हाला कन्यापूजन करायचं आहे. कारण ह्या 9 कन्यांच्या रूपात आदिमाया आदिशक्ती तुमच्या घरात येत असते आणि प्रत्येक कन्या, बऱ्याच ठिकाणी असं बघितलं जातं की कन्येला भेटवस्तू देताना हिला एकच देता, तिला दोन देता, असं नाही करायचं. तुमच्या घरातली जी कन्या आहे, तुमच्या घरात येणारी जी कन्या आहे ही साक्षात आदिमाया, ती तुमची कुळदेवी आहे आणि ती तुमच्या घरात आलेली आहे. या पद्धतीने ती तिची पूजा करायची असते, तिचं स्वागत करायचं असतं. तिचं जेव्हा तुम्ही तिचे पाय धुवत असता, जेव्हा तिला हळद कुंकू लावत असता, तेव्हा माझी आई माझ्या घरी आलेली आहे, हीच एक सद्भावना आपल्या मनात असणं खूप महत्वाचं आहे. तर आता आपण बघूया की कन्यांचं जेव्हा तुम्ही पूजन करता तेव्हा कन्या पूजन करायचं असतं. आई भगवतीला खीर अतिशय प्रिय आहे. तुम्ही खीर नाहीतर वरण भात भाजी चपाती खीर पुरी हे मुलींना खायला देऊ शकता. कुठलं पण अन्नदान करताना किंवा तुम्ही जेव्हा कन्यांचं पूजन करत असता तेव्हा तुम्हाला काहीतरी गोड पदार्थ द्यायचा असतो. आता ज्यांना वरण भात भाजी चपाती देणं शक्य होत नाही त्यांनी अगदी एक फळ आणि साधं दूध दिलं तरी चालेल. दुधात थोडंसं केशर टाका. बघा, यथाशक्ती आपल्याला कन्यांचं पूजन करायचं असतं. तुमच्या जेवढी कॅपॅसिटी आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. जर तुम्ही जेवण दिलं तर अतिशय उत्तम, पण ठीक आहे, काही ना कारणांमुळे जर तुम्हाला जेवण देणं शक्य होत नाही तर तुम्ही आवर्जून त्यांना दूध तरी द्या. आणि कन्या पूजन जाऊन इकडे जाऊन याच्या घरी जाऊन त्याच्या घरी जाऊन करू नका. तुमच्या घरात मुली आल्या पाहिजे. बऱ्याच महिलांचा समस्या, ताई अष्टमीला मुली मिळतच नाही. आता कन्या पूजन हे अष्टमी आणि नवमी ह्या 2 दिवसातच करायचं असतं. मग तुम्ही अष्टमीला करा किंवा नवमीला करा, पण शक्यतो अष्टमीलाच कन्यांचं पूजन करायचं असतं. दुसरं की कन्या मिळत नाही तर आता ते कन्या शोधून आणायचं. एक तरी कन्या तुमच्या घरात आली पाहिजे. विषम संख्येमध्ये तुम्हाला कन्यांचं पूजन करायचं. मग तुम्ही 1 आणा, 3 आणा, 5 आणा, 7 आणा, ह्या पद्धतीने. काय दुखतंय का? 5 मिनिटं. 1 आणा, 3 आणा, 5 आणा, 7 आणा, 9 आणा, जेवढ्या तुम्हाला कन्या मिळेल त्यांचं तुम्हाला पूजन करायचं आहे. आता सगळ्यात महत्वाचं तुम्हाला एक सांगते की आपल्याला कन्यांना काय काय भेटवस्तू द्यायची आहे. तर कन्येला भेटवस्तू देताना एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला काय आवडतं ते महत्वाचं नाही, लहान मुलींना काय आवडतं ते महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये हे देवीची ओढणी असणं महत्वाचं आहे. त्याच्याबरोबर गजरा, कारण आपली कुळदेवी आहे ती आपल्या घरात येणार आहे. तुम्हाला ह्या ज्या वस्तू त्या सगळ्यांना सारख्याच द्यायच्या आहे. त्याच्याबरोबर जे दुसरं महत्वाचं आहे, मेहंदीचा कोन असावा. लहान मुलं आहेत तर बेल्ट, क्लिप्स ह्या गोष्टी खूप महत्वाच्या असतात. याच्यातलं तुम्हाला काही देणं नाही शक्य झालं तर मेहंदीचा कोन आणि एक ना ओढणी आणि गजरा तरी आवर्जून द्या. त्याच्याबरोबर इथे ते महत्वाचं नारळ. आता हे नारळ आपल्या कन्येला, एकाच कन्येला द्यायचं आहे. आणि जर तुम्ही कुठलं वस्त्र देणार असेल तर रुमाल तुम्ही देऊ शकता. एखादं चाप, क्लिप, चाप असतो आपला, बेल्ट असतो ते द्या, किंवा हार द्या, कानातले द्या, टिकली द्या. मुलींना ज्या गोष्टी आवडतात त्या तुम्हाला ह्या दिवशी मुलींना अर्पण करायच्या आहे, त्यांना समर्पित करायच्या आहे. ह्या 9 कन्यांमध्ये किंवा 7 कन्यांमध्ये येणारी जी कन्या आहे ती माझी आई भगवती आहे असं मानूनच आपल्याला देवीचा मान सन्मान करायचा आहे. आता मासिक धर्म विटा सुतक आलं तर तुम्हाला हे करता येणार नाही. अगदी तुम्हाला नाहीच कन्या मिळाल्या की ताई आम्हाला मिळतच नाही, मग तुम्ही काय करू शकता, घरात एखाद्या कन्येला जेवढ्या येतील तेवढ्या तुम्ही घरात त्यांचं तुम्हाला पूजन करायचं आहे. आणि मंदिरात पण बऱ्याच कन्या असतात, मंदिरात जाऊन तुम्ही करू शकता. पण तुमच्या घरात एकतरी कन्या आली पाहिजे, तिला दूध आणि फळाचा नैवेद्य आवर्जून तुम्हाला द्यायचा आहे. जर तुम्ही भाजी पोळी वरण भात करणार असेल किंवा अगदी तुम्ही दूध देणार असेल तर आधी आपल्या कुळदेवीचे कुमारिकांची पूजा करण्याच्या आधी पण आपला घट असेल किंवा देवीचा फोटो असेल तर देवीच्या फोटोला आणि घटाला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे. जो नैवेद्य तुम्ही कुमारिकांना देणार आहे तो तुम्हाला आई भगवतीला अर्पण करायचा आहे. नंतर मग ज्या तुम्हाला काही गोष्टी मी सांगणार आहे की त्यांचं पूजन करायचं आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता.
ताई आम्ही सवाष्णी पण जेव घालू शकतो का? हो, पण खरं सांगू का, सवाष्णीपेक्षा कुमारिका ह्या जास्त शक्तिशाली मानल्या जातात. बऱ्याच ठिकाणी असं असतं की सवाष्णींना सुद्धा जेव घालतात, पण जे देवी तत्व असतं ना ते कुमारिकांमध्ये जास्त प्रमाणात असतं सवाष्णीपेक्षा सुद्धा, असं म्हटलं गेलं आहे. म्हणून एक, हा ठीक आहे, तुम्ही एक सवाष्णीला आवर्जून बोलवा, तिला तुम्ही जेव खाऊ घाला, नाही काही तर शक्य दूध द्या, फळ द्या, हरकत नाही, पण तुमच्या घरात कन्यांचं पूजन, कन्यांचं भोजन झालंच पाहिजे. तर आता मी तुम्हाला सांगते की तुम्ही 1 ते 9 वर्षांपर्यंत ज्या मुलींना जर तुम्ही जेव घातलं तर तुम्हाला कुठल्या फळाची प्राप्ती होते. तर लक्षात घ्या, स्कंद पुराणात वयानुसार कुमारिकांचे पूजन आणि त्यांचे मिळणारे फळ दिलेले आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही एका वर्षाच्या कुमारिकाला जर तुम्ही जेव घातलं किंवा जर तिची तुम्ही पूजा केली तर तुम्हाला मोक्ष व भोग प्राप्ती होते. 2 वर्षांची कुमारी ही तुम्हाला आहे ना ऐश्वर प्राप्ती करून देते. तर 3 वर्षाच्या त्रिमूर्तींना जर तुम्ही काही फळ अर्पण केलं, जर त्यांची तुम्ही पूजा केली तर धर्म, अर्थ, काम, मोक्ष प्राप्त होते. 4 वर्षाची मुलगी ही कल्याणी असते, तिची जर तुम्ही पूजा केली तर राज्य प्राप्ती होते. 5 वर्षाची ही रोहिणी असते, त्याचं फळ तुम्हाला विद्याप्राप्ती स्वरूपात मिळतं. 6 वर्षाची ही काली असते, त्याच्यामुळे तुम्हाला षटकर्म सिद्धी मिळते. 7 वर्षाची ही चंडिका असते, जिच्यामुळे तुम्हाला राज्यप्राप्ती होते. 8 वर्षाची ही शांभवी असते, तिच्यामुळे तुम्हाला संपत्ती प्राप्ती होते. 9 वर्षाची मुलगी ही पृथ्वी वरील राज्य तुम्हाला करायला मिळतं आणि ही दुर्गा देवी समान असते. आणि 10 वर्षाची ही सुभद्रा असते, ज्याच्यामुळे आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. आता ह्या सगळ्या वर्षांच्या मुली पाहिजे असं नाही आहे. जर तुम्ही 1, 2, 3, 4 किंवा अगदी 3 वर्षाच्या किंवा 5 दुसरीत जाणाऱ्या, फर्स्ट स्टँडर्डला जाणाऱ्या अशा मुली जरी भेटला तरी चालेल, पण जेवढं जास्त होईल तेवढं तुम्हाला ह्या कालावधीमध्ये कन्यांचं पूजन करायचं आहे. अगदी रोज आपल्या घरातल्या मुलींचं तुम्ही पूजन केलं तरी हरकत नाही, पण नाही शक्य होतं अष्टमीला ह्या गोष्टी घरात झाल्याच पाहिजे. मासिक धर्म आहे, नाही करता येणार, भाड्याचं घर आहे, तुम्ही करू शकता.
तुमच्याकडे जेवढ्या कन्या आहे त्या कन्यांची तुम्ही ह्या पद्धतीनेच पूजा करायची आहे. आता आमच्याकडे एकच कन्या आहे, तुम्हाला मी तिची आधी पूजा करून दाखवते. सर्वप्रथम आपल्या ज्या कन्या येणार आहेत त्यांना हळद कुंकू अर्पण करायचं आहे, लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कन्यांचे पाय धुवायचे आहे. तर तुमच्याकडे जेवढ्या कन्या येणार आहे प्रत्येक कन्येचे तुम्हाला ह्या पद्धतीने पाय धुवायचे आहे. कन्येचे पाय धुतल्यावर त्यांचे पाय आपल्याच पदराने कोरडे करून घ्या किंवा एखादं स्वच्छ वस्त्र असेल तर त्यांनी कोरडे करून घेतले तरी चालेल. नंतर त्यांच्या पायावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. बरेच लोक असे करतात की फक्त एक टिंब म्हणजे हळदी कुंकवाचा आपल्याला फक्त असं एक एक डॉट लावता, पण तुम्ही स्वस्तिकच काढा. तर आपण इथे आता कन्यांच्या पायांवर स्वस्तिक काढून घेत आहोत.
तर बघा, इथे मी दोन्ही पायांवर स्वस्तिक काढून घेतलं आहे. आता आपल्याला स्वस्तिक काढून घेतल्यावर कन्यांचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की स्वस्तिक काढून घेणं, नंतर कन्यांची पूजा करणं. तर आता बघा, कन्यांना भेटवस्तू काही द्यायची असते आपल्याला. मला सुरुवातीला जेव्हा तुमची कन्या तुमच्याकडे येईल कन्यापूजनाच्या दिवशी, त्याच्या आधी आपल्याला त्यांना जे काही तुम्ही खायला देणार आहे त्याच्या आधी त्यांची पूजा करायची असते. बऱ्याच ठिकाणी असं असतं की आधी त्यांना खायला देता, नंतर त्यांची पूजा करता, पण मी तुम्हाला सांगेल की आधी पूजा करा. आता तुम्हाला मी वस्तू दाखवल्या, त्याच्यातली एक आहे ही लाल ओढणी, ज्याला काही ठिकाणी चुंदरी सुद्धा म्हणतात. तर आपल्याला ही आधी कन्यांच्या डोक्यावर ठेवायची आहे. आणि हे सगळं म्हणताना आपल्याला आपल्या कुळदेवीचं स्मरण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप करायचा आहे. कारण ह्या ज्या 9 कुमारिका आहे किंवा 7 कुमारिका आहे, तर ह्या सुद्धा याच्यातल्या 9 कुमारिकांपैकी एक तरी कुमारिका आपली कुळदेवी स्वरूप येतच असते आणि आपल्या घरातून अन्नग्रहण करतच असते. तुमचं जर देवाच्या कृपेने चांगलं असेल तर आपल्या घरातली कुमारिका आहे किंवा तुमच्याकडे जी कोणी कुमारिका येत असेल तिला एक तरी ड्रेस द्यावा, जर तुमची इच्छा असेल तर. नसेल तर कुठली पण एखादी वस्तू दिली तरी हरकत नाही. आता मी कन्यांच्या ओटीमध्ये ड्रेस ठेवते आहे. ड्रेस ठेवल्यावर हा गजरा कन्येला द्यावा, मग त्यांनी त्यांच्या डोक्याला लावला तरी चालेल किंवा असा ठेवला तरी चालेल, हलू नको. त्याच्यानंतर ज्या गोष्टी त्यांना आवडतात त्याच्यामध्ये येतो मेहंदीचा कोन. मेहंदीचा कोन आवर्जून द्यावा. त्याच्याबरोबर बेल्ट, आता मुली म्हटल्यावर बेल्ट आणि चाप ह्या सगळ्या गोष्टी आल्याच, तर हा बेल्ट आणि चाप, टिकल्याचं पाकिट, हार. आणि आता बघा, आपण असं असतं की प्रत्येक वेळेस ड्रेस घेऊ शकतो असं अजिबात नाही आहे. तर तुम्ही कन्ये स्वरूप जेव्हा तुम्ही तिला चुनरी देता त्याच्याबरोबर तुम्ही एखादा रुमाल तरी आवर्जून द्यावा. म्हणजे रुमालाच्या खाली ह्या सगळ्या वस्तू ठेवल्या तरी चालेल. आता मी तिला आधी कपडे दिले म्हणून मी आधी कपडे ठेवले, तुम्ही रुमाल देऊन त्याच्यावर ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहेत. हे झाल्यावर आपल्याला कन्येला एक भेटवस्तू म्हणून कन्येला आपल्याला नारळ द्यायचा आहे. आता 9 कन्येला नारळ जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही द्या, नाही शक्य होत तर एक कन्येला द्या. आता सगळ्यात महत्त्वाचं, ताई माझ्याच कन्येला दिली तर चालेल का? हो, तुमच्या घरातलीच कन्या असेल तिला दिली तरी चालेल किंवा दुसरी एखादी कन्या असेल तिला दिली तरी चालेल. तर एक नारळ आपल्याला कन्येला द्यायचा आहे. तर हे नारळ ज्याचा शेंडा देवीकडे आला पाहिजे, म्हणजे आपली जी कुमारिका आहे तिच्याकडे आला पाहिजे. पकडायचा आणि फूल या पद्धतीने आपल्याला द्यायचं आहे. त्या नारळाला सुद्धा आपल्याला हळद कुंकू लावायचं आहे.
आणि आपल्याला प्रत्येक कुमारिकेचं आपल्याला पाया पडायचं आहे. आणि पाया पडताना आपलं मस्तक हे त्यांच्या पायावर पडलंच पाहिजे, नाहीतर काही लोक फक्त फक्त हाताचा स्पर्श करतात या पद्धतीने, तर हे चुकीचं आहे. आपलं जे डोकं आहे हे कन्यांच्या पायावर आलंच पाहिजे ह्या पद्धतीने.
सुखी चरा.
ठीक आहे.
तर तुम्ही बघितलं, या पद्धतीने आपल्याला कन्यांचं पूजन करायचं आहे. सगळी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. काही शंका असेल तरी आवर्जून विचारा, उत्तर देण्यात येईल. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा आई भगवतीच्या चरणी, माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.